वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजेश पाटील, लोकप्रिय आमदार, बोईसर विधानसभा मतदारसंघ. सर्वांगीण विकासाचा ध्यास असणारे वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोक आत्माराम पाटील, सभापती, पंचायत समिती वसई. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या हायवा ट्रकने रिक्षाला जोरदार धडक दिली असल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली असून या धडकेत रिक्षाचा चेंदा मेंदा झाला आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रंजन पाटील, मारंबलपाडा, माजी नगरसेवक, वसई विरार महापालिका. वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामविकास मंडळ वैतरणा, सरस्वती विद्यालय फणसपाडा व स्वर्गीय काळूबाई काना पाटील प्राथमिक विद्यालय फणसपाडा अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी व पालक. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाताणे ग्रामपंचायत सरपंच श्री हितेश बाडगा, उपसरपंच श्री हेमराज कासार, ग्रामविकास अधिकारी श्री नितीन मोकाशी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य. वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक, डोंगरपाडा. वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हजरत शेख, श्री संजय म्हात्रे, समाजसेवक, कामन.
वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर, कामगार नेते माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री श्याम यादव, विरार फुलपाडा, अध्यक्ष, माताप्रसाद चॅरिटेबल ट्रस्ट. वसई विरार महापालिकेचे प्रथम महापौर माननीय श्री राजीव पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रणय गजानन कासार, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, वसई. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावरून रिक्षाचालक अमरजीत पांडे हा रिक्षा घेऊन पारोळ येथे CNG gas भरण्यासाठी जात होता. यावेळी शिवणसई येथे आल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या हायवा ट्रकने या रिक्षाला जोरदार धडक दिली. ट्रकची धडक एवढी भीषण होती की रिक्षा काही फूट वर उडाली व चालक रिक्षातून बाहेर फेकला गेला जाऊन तो गंभीर जखमी झाला आहे. या अपघातात रिक्षाचा मात्र चक्काचूर झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर रिक्षामध्ये फक्त चालक असल्याने या अपघातात मोठी जीवितहानी टळली. मात्र गंभीर जखमी झालेल्या रिक्षा चालकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर ग्रामस्थ आक्रमक झाले असल्याचे पाहावयास मिळाले. शिरसाड वज्रेश्वरी रस्त्याची अवस्था आपण पाहू शकता. अशा खड्ड्यातून रोज हजारो वाहने या रस्त्यावर प्रवास करीत असतात. हायवा ट्रक चालकास फेरीमागे जास्त पैसे असल्याने हे ट्रक चालक जास्त फेऱ्या मारण्यासाठी वेगात ट्रक चालवत असल्याने असे अपघात घडत आहेत. मात्र जास्त पैसे कमावण्यासाठी ट्रक चालक निरपराध नागरिकांचा बळी घेत आहेत. काही दिवसांपूर्वी चांदीप येथे टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात मांडवी येथील लहान मुलगी मृत्युमुखी पडली होती. वेगाने ओव्हरलोड भरून जाणाऱ्या वाहनावर प्रशासनाने कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच रोज प्रवास करणाऱ्या हायवा ट्रक चालकांना एकत्र करून वाहन कसे चालवावे याबाबत मार्गदर्शन व धडे देण्याची आता गरज आहे.